पुण्यश्लोक राजमाता अहिल्यामाई होळकर यांचा जयंती उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला पालघर जिल्ह्यातील बोईसर शहरात राष्ट्रमाता राजमाता अहिल्यामाई होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी प्रथमतः 31 मे रोजी शुक्रवारी सकाळी कार्यक्रमाची सुरुवात तारापूर किल्ल्यावरून करण्यात आली तारापूर किल्ल्यावरून ज्योत पेटवून मशाल हातात घेऊन तारापूर ते बोईसर शेकडो तरुणांनी धावत व दुचाकी तसेच रिक्षासह विशाल रॅली काढून बिरसा मुंडा मैदानात आगमन केले त्यानंतर अहिल्याज्योत आगमन, स्वागत व सुहासिनींकडून प्रतिमेचे पूजन करण्यात आले तसेच सायंकाळी कार्यक्रमाची सुरुवात अहिल्यादेवी होळकरांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्यातून आलेले विठ्ठल बिरुदेव ओवीकार मंडळाने अहिल्यादेवी होळकर यांची ओवी गीते व धनगरी गजनृत्य साजरी केली तसेच कार्यक्रमाला राजकीय, सामाजिक व इतर क्षेत्रातील आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले प्रत्येक मान्यवरांना एक एक वृक्षाचे रोपटेही देण्यात आले या जयंती उत्सवानिमित्त आलेले वक्ते धुळे जिल्ह्यातून राजीव हाके, पालघर येथून जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रकाश हसनाळकर, वसई येथून प्राचार्य शरद कर्णवार पाटील या सर्व वक्त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जीवनावर व्याख्यान देत अहिल्यामाई होळकर यांचे जीवन चरित्र व होळकरशाहीच्या दैदिप्यमान इतिहासावर मार्गदर्शन केले या कार्यक्रमात सकाळपासून ते रात्रीपर्यंत हजारोच्या संख्येने आपल्या कुटुंबांसमेत महिला, पुरुष व लहान मुले सर्व उपस्थित होते यावेळी आयोजक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्सव समितीचे गोपीचंद वडितके, प्रमोद कंखारे, राजू आखाडे, संजय कोळेकर, प्रणील कोलगावे, रवी सरगर व इतर सर्व कार्यकर्त्यांनी कार्यक्रम अतिशय मेहनत घेऊन पार पाडला आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.